नमस्कार, रणरागिणी न्यूजमध्ये आपले स्वागत. पुण्यात आयुर्वेदिक मसाज सेंटरच्या आड सुरू होता देहव्यापार, पोलिसांकडून छापा, सहा मुलींची सुटका. गुन्हे शाखा पुणे शहर पोलिसांच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाने तेवीस सप्टेंबर रोजी मोठी कारवाई करत आयुर्वेदिक मसाज सेंटरच्या नावाखाली सुरू असलेला देह व्यापार रॅकेटचा पर्दाफाश केला. या कारवाईत पोलिसांनी सहा पीडित मुलींना मुक्त केले आहे. गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी कॅम्प परिसरात एका आयुर्वेदिक मसाज सेंटरवर छापा टाकला. तपासात तेथे देह व्यापार सुरू असल्याचे निष्पन्न झाले. पोलिसांनी आरोपी ईश्वर सतीश तेलखेडेकर, वय त्रेचाळीस, राहणार संगम विश्व कॅम्प, पुणे याला अटक केली आहे. त्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कारवाईत तीन लाख चौऱ्याऐंशी हजार नऊशे पन्नास रुपयांचे मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. यामध्ये नगदी, मोबाईल, इतर साहित्यांचा समावेश आहे. ही कारवाई पोलीस उपायुक्त श्री अमिताभ गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक आशालता खापरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सहाय्यक पोलीस निरीक्षक छाया जाधव, सपोनी अजय राणे, पोलीस अंमलदार तुषार भिवकर, झियाउल नवाब, अमेय साळवे व अन्य पथकाने केली. या कारवाईमुळे पुण्यात अशा अवैध धंद्यावर पोलिसांनी पुन्हा एकदा अंकुश लावला आहे. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमचं YouTube channel Ranragini News like, share, subscribe करा. धन्यवाद.